वळूयात पुढच्या बातमीकडे. पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एकत्र समोर यावं, दोघांनाही एकदाच निपटून टाकतो अशा शब्दामध्ये shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना थेट आव्हान दिलंय. वारंवार पंतप्रधान मोदींवर टीका करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान मोदींआधी माझ्याशी निपटा असं आव्हान मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. त्याला उद्धव ठाकरे यांनी हे प्रति आव्हान दिलंय. भाजप खासदार किरीट सोमय्या यांच्या मतदारसंघात सभा घेत उद्धव ठाकरे यांनी भाजप मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांवर हल्लाबोल केला. भाजपच्या जाहीरनाम्यावरही यावेळी त्यांनी सडकून टीका केली.
कालच्या सभेत मी बोलताना बोललो होतो की मी narendramodiंच्या मुंबईतल्या सभेची वाट बघतोय, कारण मुंबईमध्ये ते सभा घ्यायला आल्यानंतर त्याच मंचावरती शिवसेनेतर्फे त्यांना शिवसेनेच्या विजयी सभेचं सुद्धा मी आमंत्रण देणार आहे. मग हे बोलल्यानंतर आज मला वाटतं devendrafadnavis बोलले की अहो मोदींचं नंतर बघा, पहिलं फडणवीसशी निपटा. आम्ही काय तोच धंदा करत राहायचा, लाईनीमध्ये एकेकाला निपटत बसायचं, त्याच्यापेक्षा दोघही एकदम या, दोघांनी निपटून टाकतो. म्हणजे मुंबईकरांना आणि शिवसैनिकांना काय दुसरा काय उद्योगधंदा नाही. एक तर ATMच्या रांगेत उभं राहायचं आणि मग तुमच्यापैकी आता कोणाचा नंबर म्हणून वाट बघत राहायची, फडणवीस का आधी या, मोदी का आधी या, हा नाही धंदा आम्हाला. एकदम सगळे मिळून या, जसं विधानसभेत आला होता तसेच परत या, तुम्हाला सगळ्यांना एकदा निपटूनच टाकतो. पण हे निपटानिपटी करण्यामध्ये मुख्यमंत्री महोदय जरा कारभाराकडे लक्ष द्या, कारण सरपंच असो, बाजार उद्यान समिती असो, तुम्ही आणि तुमचे पंतप्रधान सगळीकडे प्रचारासाठी बोंबलत फिरताय. आज हार्दिक पटेल घरी येऊन गेला, चांगला पोरगा आहे, 22-23 वर्षाचा मुलगा आहे, कोणतीही युती करण्यासाठी आला नव्हता. गेले काही दिवसापासून त्याची इच्छा होती की मातोश्रीला यायचं आणि shivsena प्रमुखांच्या त्या स्थानाला वंदन करून जायचं, कारण त्याने अनेक वेळा सांगितलेलं आहे भगतसिंग shivsena प्रमुख हे त्याचे प्रेरणास्थान आणि त्यांच्याकडनं काहीतरी प्रेरणा घेऊन त्यांनी त्याचा जो काही लढा आहे तो सुरू केलेला आहे. साधी गोष्ट आहे, 22-23 वर्षाचं पोर हे मातोश्रीला येऊन गेल्यानंतर काही जणांच्या पोटात गोळा आला. पोटात गोळा आल्यानंतर बोलायला लागले की आता यांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून हार्दिकला बोलवायला लागलं. आमचं काय घसरते आम्ही बघतोय, तुमचं काय घसरेल ते बघा आधी. स्वतः अख्खेच्या अख्खे घसरू नका म्हणजे झालं.